मी प्रकाश दरडे, मी ठाण्यावरून आलो. मला यूट्यूबद्वारे माहिती मिळाली जनसेवा संक जनसेवा हॉस्पिटलची. मी सरांशी कॉन्टॅक्ट केला, त्याच्यानंतर मी इकडे जनसेवामध्ये आलो पैठणला. संयुक्त उपचार पद्धती मी खूप चांगल्या प्रकारे त्यांनी मला दिली. स्वतः डॉक्टर एक्झरसाईज घ्यायचे, पूर्ण मशीनद्वारे इकडे एक्झरसाईज घेतात, मॅन्युअली पण घेतात. इकडे आल्यापासून मला थोडा बॅलन्स यायला लागला. मला बॅलन्स नव्हता. माझा माझा सोळा जानेवारीला ब्रेन स्ट्रोक मला झालं. माझं राईट साईड ब्रेनचं ऑपरेशन झालं, त्याच्यामुळे लेफ्ट साईडला लकवा गेला. मला चालता येत नव्हतं, बॅलन्स नव्हतं. पण इकडे आल्यापासून मला आहे ना बॅलन्स थोडं जाणवायला लागलं. दहा दिवस मी उपचार घेतला, संयुक्त पद्धतीने उपचार, मशीनद्वारे एक्झरसाईज होते. स्वतः सर एक्झरसाईज घेतात, मार्गदर्शन करतात, उत्तम प्रकारे मार्गदर्शन करतात सर. आणि इकडचा स्टाफ जो आहे पूर्ण कोऑपरेटिव्ह, सहकार्य भरपूर करतात आणि कुठल्याही प्रकारे जास्त त्रास नाही, काय नाही. मशीनद्वारे पूर्ण एक्झरसाईज घेतात. छान वाटलं. दहा दिवसाच्या उपचारामध्ये मला एवढं छान वाटलं. आता दहा दिवस रेस्ट द्यायला सांगितले त्यांनी. रे रॅश दहा दिवसाच्या रेस्टमध्ये फरक जाणवायला लागतं असे डॉक्टर मला म्हटले. त्याप्रमाणे मी पुन्हा मी येणार आहे दहा दिवस. पूर्ण एक्झरसाईज हे मशीनद्वारे घेतले जातं, स्टीम बाथ दिलं जातं, त्याच्यानंतर व्यायाम घेतला जातो. स्वतः सर व्यायाम घेतात, एक्झरसाईज घेतात, मशीनद्वारे एक्झरसाईज घेतात. जास्त कमी त्रास आहे, कमी खर्च, कमी त्रास आणि उपचार चांगल्या पद्धतीने होतं. सरांचे, कानडे सरांचे खूप धन्यवाद. मॅडमनी पण खूप खूप काही सर्व सहकार्य केलं.
कारण
स्टाफ पण इथलं छान प्रकारे म्हणजे सहकार्य करतात. मावशी, मामा, मावशी फुल स्टाफ फुल कोऑपरेशन करतात. सरांचे धन्यवाद. ज्यांना कोणाला पॅरालिसिसचा त्रास असेल त्यांनी Janaseva Hospital Paithan इथे यावे. चांगल्या प्रकारे उपचार केला जातो आणि सही.
इथे खूप छान ट्रीटमेंट मिळाली, फरक पण जाणवला आहे त्याच्या दहा दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये बऱ्यापैकी म्हणजे बॅलन्स आलेलं आहे त्यांना. पहिलं धरून जे मागे बॅलन्स हे करायला लागायचं, आता बिंदास एकटे चालू शकतात काठीवर. त्यामुळे खूप छान हे झालेले सगळे सर सर वगैरे मॅडम सर सगळे छान ट्रीटमेंट घेतात, स्वतः मेहनत म्हणजे घेतात त्याच्यावरती, खूप म्हणजे कोऑपरेटिव्ह करतात. सगळ्यांचे धन्यवाद.